बसतो लिहिण्यासाठी कविता, विषय परंतु ठरत नाही. मनात असते बरेच तरीही बाहेर काहीच येत नाही. कुचंबणा ती होते मनाची, बेचैनीही दाटून येते. मनातल्या या बेचैनीला वाट मात्र मिळत नाही. खूप सारे वाटे लिहावे, शब्दांचा पण संपच असतो. भावनाही त्या रुसलेल्या वहीवर काही उमटत नाही. बराच जातो वेळ तरीही पान कोरे राहते सारे. केविलवाणे पान रिकामे मलाच मग ते बघवत नाही. अश्रूंनी ते पान भिजावे, जीव घेणा क्षण तो ठरतो. कवीला त्याची कविता जेव्हा काही केल्या सुचत नाही. अस्तित्व ही कुणा कवीचे घडवत असते त्याची कविता. अस्तित्व ही कुणा कवीचे घडवत असते त्याची कविता. तीच नाही स्फुरली तर मग तोही जगती उरत नाही. तीच नाही स्फुरली तर मग तोही जगती उरत नाही.